Welcome to my blog Pradeep with Life. Good morning सर्व मित्रांना. माझा हा पहिलाच व्हिडिओ आहे ब्लॉगिंगमध्ये, यूट्यूबवर अपलोड करणार आहे मी रोज माझी डेली लाईफ. तरी मला आशा आहे की सर्व माझे जे व्ह्युअर्स आहेत यूट्यूब, ते मला नक्कीच सपोर्ट करतील. तर मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय की डेली मी 5 वाजता उठतोय आणि सकाळी मॉर्निंग वॉकला येतोय आणि ती मॉर्निंग वॉक जो आहे हा ठाण्यामध्ये आहे. उपवन तलाव म्हणून एक जागा आहे खूप फेमस, तर ती जागेवर मी डेली मॉर्निंग वॉक करतोय. तर बघू शकता, हे माझं डेली चालण्याचं ठिकाण आहे. तर मी तुम्हाला ही जागा दाखवू इच्छितो, खूप अतिशय मोहक दाखवू इच्छितो, खूप अतिशय मोहक असं रमणीय. तरी आपण हे बघू शकतो की इथं संध्याकाळी पाण्याचा वरती खूप लाईटिंगचा स्लाईड शो चालू होतो आणि आपण बघू शकतो की इथं लोक कशा प्रकारे सकाळी मॉर्निंग वॉक करतायत. अतिशय मनमोहक आणि प्रसन्न वातावरण असलेली ही जागा आहे. इथं मी मेडिटेशन पण करतोय. आपण बघू शकतो लोक कसे मॉर्निंग वॉकला आलेले आहेत. सकाळचे 6:30 वाजलेले आहेत, आपण बघू शकतो. आणि इथे लोक गप्पा वगैरे मारतायत, बसलेले आहेत, सकाळी मॉर्निंग वॉकला आलेले आहेत आणि अतिशय म्हणजे प्रसन्न असं वातावरण आहे. मी माझं हे नवीन यूट्यूब चॅनल चालू केलेलं आहे. ऑलरेडी माझं एक चॅनल चालूच आहे, जे की हेल्थ इन्शुरन्सवरती आहे. आणि आत्ता हे मी डेली ब्लॉग अपलोड करणार आहे. माझं जे काही डेली लाईफस्टाईल आहे की रोज मी काय करतो काय नाही, तर हे आपणाला प्रत्यक्ष यूट्यूबवर पाहायला मिळेल आणि <clears throat> आपण बघू शकतो या प्रकारचं अतिशय मनमोहक दृश्य. त्या ठिकाणी महादेवाची मूर्ती आहे. कॅमेऱ्यामध्ये मी झूम करून दाखवण्याचा प्रयत्न करतो. हा, ही महादेवाची मूर्ती अगदी पाण्याच्या एकदम मध्यभागी आहे आणि ही जागा जी आहे माझ्या घरापासून एक 2-3 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. आणि त्याचबरोबर इकडं हा येऊरचा डोंगर आहे. पूर्णतः हा खूप मनमोहक असं डोंगर आहे. इथं मी दर रविवारी ह्या डोंगरावरती जातो. एक जंगल सफारी करण्यात खूपच वेगळी मजा आहे. तर मी बघू शकता आपण. तर मी आणखी तुम्हाला बरेचसे ठिकाणे दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, फिटनेस असणं खूप जरुरीचं आहे. कारण कसं आहे की पैसा तुम्ही कितीही कमवला आणि तुमच्याकडे जर फिटनेस नसेल तर काही उपयोग नाही. तर जसं की बँकेमध्ये आपल्याकडे करोडो रुपये आहेत, पण जर कॅन्सर झालेला असेल तर काय उपयोग आहे? म्हणून माझ्या मते तरी पहिल्यांदा आपण आपल्या शरीराला जपलं पाहिजे. रोज किमान चाललं पाहिजे. मी रोज किमान 45 ते 50 मिनटं चालतोय आणि चालल्यामुळं साहजिकच स्ट्रेस पण खूप कमी होतोय. आपण बघू शकतो की लोक चालतायत. हे बघा, चाफ्याचं झाड आहे, अतिशय मनमोहक आहे आणि जबरदस्त असं इकडचा व्ह्यू आहे, आपण पाहू शकतो. इकडं कपल्स पण बसलेले असतात, सकाळी सकाळी आलेले असतात, पण संध्याकाळी जर बघितलं तर कपलची संख्या खूप जास्त असते. आता आपण पाण्याकडे जाऊया, बघू शकतो आपण. आणि मॉर्निंग वॉकला असे ठाणे हे तलावाचं शहर म्हटलं जातं, तरी ठाण्यामध्ये 3 ते 4 तलाव आहेत आणि सकाळी लोक मॉर्निंग वॉकला किंवा संध्याकाळी खूप इथे गर्दी असते लोकांची पाहण्यासाठी. या ठिकाणी संध्याकाळी बोटिंग पण होते, तर ते मी 1-2 वेळेस बोटिंग केलेली आहे फॅमिलीबरोबर. आणि ज्यावेळेस पावसाळा असतो तर हे पाणी पूर्णतः भरलेलं असतं. आपण बघू शकतो इथे बोटिंग आहे, दाखवण्याचा प्रयत्न करतोय. त्या ठिकाणी पलीकडे महादेवाची मूर्ती आहे. आणि हे बांधकाम जे आहे हे आत्ता इथली जे स्थानिक आमदार आहेत प्रताप सरनाईक आमचे, तर त्यांनी हे केलेलं आहे. उपवनला एकदम शोभिवंत असं हे बनवलेलं आहे, बघू शकतो आपण. आणि हा येऊरचा डोंगर आहे, पूर्ण प्रदूषणमुक्त असा डोंगर आहे. तर इकडे जातो मी बऱ्याच वेळेस, तर तिकडे आपल्याला जे आदिवासी लोक आहेत बरेचसे आपल्याला रानमेवा खायला मिळतो. तरी आजच्या दिवसासाठी माझ्या मते एवढं ठीक आहे. धन्यवाद. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा माझा पहिलाच व्हिडिओ आहे, तरी मला आशा आहे की माझ्या चॅनलला आपण सबस्क्राईब कराल आणि लाईक कराल. Thank you.